ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा पाकिस्तान दाद। दुखे दाद। दुखे। काश्मीर पहलगाम का येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला भारताने ऑपरेशन सिंदूरने घेतलाय त्यानंतर भारतीय सैन्य दल आणि भारत सरकारच्या समर्थनार्थ महायुती सरकारकडून राज्यभरात तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं आज कल्याणमध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं कल्याण पश्चिम दुर्गाडी किल्ला ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत ही रॅली काढण्यात आली कल्याणमधील तिरंगा रॅलीत कल्याण पश्चिम शिवसेनेचे आमदार विश्वनाथ भोईर शहर प्रमुख रवी पाटील यांच्यासह शिवसेना पदाधिकारी कार्यकर्त्यांसह हजारो नागरिक या तिरंगा रॅलीत हातात तिरंगा झेंडा घेऊन सहभागी झाले होते नागरिकांनी भारतमाता की जय वंदे मातरम पाकिस्तान मुर्दाबाद अशाच घोषणाबाजी करत परिसर दनानून सोडला होता या रॅलीमुळे संपूर्ण वातावरण तिरंगामय झाल्याचं पाहायला मिळालं अतिरेकी हल्ला झाला होता आणि आपले निष्पाप लोक तिथे बळी गेले होते त्यानंतर मोदी साहेबांच्या बक्कम नेतृत्वाखाली आपल्या जवानांनी ऑपरेशन सिंधूर राबवून अतिरेक्यांच्या सर्व तळांना उद्ध्वस्त करून ते जे वीर जवानांनी आपलं शौर्य गाजवलं होतं आणि जी प्रत्येक भारतीयाच्या मनात हिंदुस्थानीच्या मनात एक असं होतं की बाबा पाकिस्तानला कुठेतरी धडा शिकवणं गरजेचं आहे आणि तो धडा आपल्या जवानांनी शिकवला गेलेला आहे आणि तो धडा त्यांना एवढा जोरात तो धक्का बसला की त्यांनी शस्त्रसंधीसाठी प्रयत्न केलेले आणि हे सर्व करत असताना भारतीय सैन्य त्यांनी जगाला दाखवून दिलेलं आहे की आम्ही किती बलाढ्य तिन्ही सेना असतील आणि आपले कणखर नेतृत्व मोदी साहेब तसेच महाराष्ट्रातून माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब खासदार श्रीकांतजी साहेब हे सुद्धा हल्ला झाला त्यावेळेस तीव्र गेले होते या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज कल्याण सर वतीने ही तिरंगा यात्रा आपण आयोजित केलेली आहे तर मुख्य उद्दिष्ट असं आहे की सीमेवरती जवान लढत असतात त्यांचे परिवार सोडून ते लढत असतात आणि कुठेतरी त्यांना ते जाणीव व्हावी की बाबा सिव्हिलियन्स आहेत हिंदुस्थानातली जी लोक आहेत ते आमच्या पाठीमागे ठामपणे उभे आहेत म्हणजे त्यांना लढायला जे बळ पाहिजे ते देश जर त्यांच्या पाठीशी उभे असेल तर ते सैनिक आपले जे असतात ते ह्या विचाराचे असतात की पूर्ण प्राण्यांची आहुती द्यायला तयार असतात आणि त्याच जोरावरती आपली सेना ही जगामध्ये बलाढ्य आहे आणि ते त्यांनी दाखवून दिलेलं आहे ते विजयश्री आणि त्यांना मॉरल सपोर्ट म्हणून आज कृष्णकल्याण सर शाखेच्या वतीने आपण ही तिरंगा रॅली आयोजित केलेली आहे शिवसेनेच्या वतीने आज कोकण विभाग संपूर्ण त्याच्यासाठी एक शिवसेना पक्षातर्फे वेळ देण्यात आली होती आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेतर्फे अशा रॅल्यांचं आयोजन केलेलं आहे तिरंगा रॅलींचं आयोजन केलेलं आहे आणि आपण पाहिलं की पहिलगामला ज्या निष्पाप लोकांचा बळी गेलाय त्याचा बॅड आल्याचा निषेध म्हणून आणि सिंदूर ऑपरेशनचा विजयी तिरंगा रॅली म्हणून आज या ठिकाणी शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने आम्ही या तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे हजारोच्या संख्येने नागरिक स्वतःहून उपस्थित राहतात आज सकाळी दहा वाजता या रॅलीचं आम्ही सुरुवात दुर्गाडी किल्ल्यापासून केली आणि आता या ठिकाणी त्याची समाप्ती होत आहे आम्ही पाकिस्तानचा जाहीर निषेध करतो पाकड्यांचा निषेध करतो कारण की कुठल्याही पाकड्याला या हिंदुस्थानात स्थान नाही हे सांगण्यासाठी आणि आमच्या जवानांचं मनोबल वाढवण्यासाठी ह्या रॅल्यांचं आयोजन केलेलं आहे एवढंच मी या समयी सांगेन कुणाल मात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानन ला सबस्क्राइब करा आणि बेल वर क्लिक करा